जय शिवराय मित्रांनो, ज्या ज्या लोकांना आतापर्यंत जरांगे फॅक्टर पाहायचा होता आणि जरांगे फॅक्टर काय आहे मित्रांनो, पाहू शकता आपण की हे चित्र आणि हे मराठ्यांचं वादळ आपण बघू शकता. जरांगे फॅक्टर काय आहे मित्रांनो, हे तुम्हाला शेवटपर्यंत मुंबईला आल्याशिवाय कळणार नाही. कारण जरांगे फॅक्टर म्हणजे मित्रांनो, मराठा तरुणांच्या मनामनात घर करून बसलेलं हे आदरणीय मनोज जरांगे पाटील यांचं कार्य आणि समाजासाठी त्यांनी जे काय आपलं प्राण स्वतःचं म्हणजे जीवावर उद्धार होण्याचं काम आणि खरंच एकमेव नेतृत्व, कारण 18 पगड जातीलाही सोबत घेत, सर्व समाज बांधवांना सोबत घेत या ठिकाणी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आपलं काम करत आहे. आणि काम असं नाही की यामध्ये खूप मराठा बांधवांचा म्हणजेच नोंदी सापडल्यानंतर खूप मोठा फायदाही झाला. पण मित्रांनो, काही अडचण नसतानाही सरकार कुठंतरी आडकाठी आणत आहे, कुठं म्हणत आहे की फडणवीसांच्या आईंनाच बोलतात, असंच बोलतात. म्हणजे सरकार असं झालं आहे की आरक्षण देण्यावरून सोडा, दुसरेच भलतेच मुद्दे काढत आणि महाराष्ट्रात सरकारनेच हे वातावरण विचित्र करून टाकलं आहे. जिथं मराठा समाज आरक्षणासाठी उतरत आहे, तिथंच OBC समाजातले काहीतरी नवीन कार्यकर्ते तयार करून त्यांना भडकावून द्यायचं, त्यांना काहीतरी शिदोरी चारून पुढे आणायचं, असा मराठा समाजाच्या विरोधात षडयंत्र करून महाराष्ट्रातील वातावरण दूषित करायचे. मित्रांनो, हे चित्रही हाणून पाडलं, कित्येक वेळा हाणून पाडलं, कारण जरांगे पाटील एक नेतृत्व असं आहे की त्यांच्यासोबत 18 पगड जातीचे लोक सोबत आहे आणि ते कुठेही मागं सरत नाही.
रडू नको बाळा, मी मुंबईला जाते, रडू नको बाळा, मी मुंबईला जाते, मुंबईला जाते, आरक्षण घेऊन येते, मुंबईला जाते, आरक्षण घेऊन येते, मुंबईला जाते, आरक्षण घेऊन येते.
मित्रांनो, हे भजन ऐकून घ्या.
रडू नको बाळा, मी मुंबईला जाते, रडू नको बाळा, मी मुंबईला जाते, मुंबईला जाते, आरक्षण घेऊन येते, मुंबईला जाते, आरक्षण घेऊन येते.
मुंबईला जाते आरक्षण घेऊन येते.
लोण्याचा गोळा फडणवीस खायला देते. लोण्याचा गोळा फडणवीस खायला देते. खायला देते, आरक्षण घेऊन येते. खायला देते, आरक्षण घेऊन येते. खायला देते, आरक्षण घेऊन येते.
रडू नको बाळा, मी मुंबईला जाते. रडू नको बाळा, मी मुंबईला जाते. मुंबईला जाते, आरक्षण घेऊन येते. मुंबईला जाते, आरक्षण घेऊन येते. मुंबईला जाते, आरक्षण घेऊन येते.
चांदीचा भवरा हाके तुला खेळायला देते.
चांदीचा भवरा हाके तुला खेळायला देते. खेळायला देते, आरक्षण घेऊन येते. खेळायला देते, आरक्षण घेऊन येते. खेळू नको बाळा, मी मुंबईला जाते. रडू नको बाळा, मी मुंबईला जाते. मुंबईला जाते, आरक्षण घेऊन येते. मुंबईला जाते, आरक्षण घेऊन येते. मुंबईला जाते, आरक्षण घेऊन येते.
एका जनार्दनी सदावर्ते डोळा काढीते. एका जनार्दनी सदावर्ते डोळा काढीते. डोळा काढीते,
आरक्षण घेऊन येते.
डोळा काढीते, आरक्षण घेऊन येते. डोळा काढीते, आरक्षण
ए, रडू नको बाळा, मी मुंबईला जाते. रडू नको बाळा, मी मुंबईला जाते. जाते, आरक्षण घेऊन येते. मुंबईला जाते, आरक्षण घेऊन येते. मुंबईला जाते, आरक्षण घेऊन येते. छत्रपती
शिवाजी.